गावाला मग काय डिस्काउंट आणला काय?
हॅलो, चला आपला चाय मस्त आलेली आहे. वा वा वा, पाव पण आलेले आहे. कसं आहे वातावरण इकडचं? भारी आहे का नाही भाई? चलो, वा वा वा, मस्त चहा तर मस्त आहे.
गाडी कुणाची काम कोण झालं, चाकू.
बघा, मस्का बटर पाव नाही पण आपला पाव आणि चहा जबरदस्त एकदम. ये भाई मेरा देख, हाँ हाँ, बढ़िया. अभी देखते हैं. चला आता बघू आपण कशी चव लागते इथल्या चहाची.
त्यांना दिलं मालक
चाय पाव. <laughs>
मालक कोण आहे? हा, ते म्हणजे काय?
वा,
मग म्हणून मी बरकत बोलत होतो, थांब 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 थांब, म्हणजे चा ऐकूशे फुकट भेटत.
जबरदस्त. तुम्ही पण असा अनुभव घेऊन बघा, मस्त आहे.
काय बघा काय दिमाग आहे ना हे?